मित्रांनो, तुम्ही पुण्यातील ससून हॉस्पिटलबद्दल ऐकूनच असाल. त्यातला असा एक अनुभव आहे जो माझ्या पुण्यातील एका मित्राने मला सांगितला होता. हा अनुभव कितपत सत्य आहे हे तर त्यालाच माहीत, पण तोच लिहून आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. तर अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच भयानक अनुभव आणि थरारक bhaykatha मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या भयानक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या भयानक अशा अनुभवाला सुरुवात करूया. पुण्यातलं Sassoon hospital जुनं पण जगभर ओळखलं जाणारं. इथं हजारो रुग्ण रोज उपचारासाठी येतात. काही बरे होतात, काही मात्र कायमचं इथेच राहून जातात. बरेच लोक म्हणतात रुग्णालयात फक्त जिवंतांचाच नाही तर मृतांच्याही हालचाली जाणवतात. तर ही गोष्ट आहे भाऊसाहेब काळे यांची. भाऊसाहेबांना नुकतीच वॉचमॅनची नोकरी मिळाली होती. घरची परिस्थिती बेताची म्हणून कुठलीही नोकरी चालेल असं ठरवून ते पुण्यात आले. त्यांच्या नोकरीचा पहिलाच दिवस ससून हॉस्पिटलमध्ये होता आणि पहिलीच ड्युटी ही रात्रीची शिफ्ट. रात्री 10:30 वाजता ते हॉस्पिटलच्या गेटवर पोहोचले. समोर उंच आणि पांढरट भिंती, जुन्या झाडांच्या सावल्या आणि प्रत्येक वाऱ्याच्या झुळकीसोबत हलणारे दिव्यांची लुकलुकणं. मुख्य इमारतीत उजेड होता, पण जुन्या बिल्डिंगच्या बाजूला मात्र अंधार सर्वत्र दाटलेला, जिथं फक्त सावल्या आणि शून्य शांतता. ते पोहोचले आणि सिक्युरिटी ऑफिसरने फाईल चाळत त्यांना सांगितलं, काळे, आजपासून तुमचं पोस्टिंग जुन्या बिल्डिंगमध्ये आहे, वॉर्ड 31ला. तिकडे तसे फारसे लोक जात नाहीत, पण तुम्ही ड्युटी मन लावून करा, अजिबात घाबरायचं नाही. घाबरायचं? भाऊसाहेब हसले. साहेब, मी गावाकडचा माणूस आहे, भूतप्रेत काय बी मानत नाही. साहेब त्यावर काहीही बोलले नाहीत, फक्त हलकसं स्मित केलं, जणू काही ते आधीच सर्व जाणत होते. वॉर्ड 31 पर्यंत पोहोचण्यासाठी एक अरुंद कॉरिडॉर पार करावा लागत असे. जमिनीवर जुन्या टाईल्स काही फुटलेल्या, भिंतींवर निळसर रंग उतरलेला आणि प्रत्येक पावलावर आवाज घुमणारा ठक ठक ठक. पावलांचा प्रतिध्वनी इतका प्रखर की जणू काही वाटावं कोणी त्याच्या मागेच चालतंय.
भाऊसाहेब थांबले, श्वास रोखला आणि झटक्यात मागे वळून पाहिलं, पण मागे कुणीही नव्हतं. चल रे भाऊसाहेब, काही नाही, त्यांनी स्वतःलाच धीर दिला. आणि थोड्याच वेळात ते वॉर्ड 31च्या दाराजवळ आले. दाराचं लाकूड कुजलेलं आणि वरती फिकट झालेली पाटी वॉर्ड 31 आणि काहीतरी इंग्लिशमध्ये लिहिलेलं होतं. त्यांनी हळूवार दार ढकललं आणि आतमध्ये गेल्यावर एक थंडगार वारा त्यांच्या अंगावर आपटला. ती फक्त थंडी नाही, तर काहीतरी वेगळीच थरथर होती. भाऊसाहेबांनी टॉर्च चालू केला. सगळीकडे रिकामे बेड्स, धूळ आणि जुन्या औषधांचा वास. एका कोपऱ्यात एक तुटलेला स्ट्रेचर आणि टेबलावर काही जुन्या फाईल्स ठेवलेल्या होत्या. त्यांनी डेस्कजवळ बसून नोटबुक काढलं. त्यावर नाव आणि वेळ नोंदवली. वेळ झाली होती 10:47. वॉर्ड 31मध्ये आतापर्यंत सर्व काही ठीक आहे. हळूहळू रात्र चढू लागली. रात्रीच्या 12:30च्या सुमारास अचानक बाहेरून मांजरींचे आणि काही कुत्र्यांचे आवाज येऊ लागले. कधीकधी हॉस्पिटलच्या मागच्या बाजूला काही भटके कुत्रे आणि मांजरी असतात, त्यामुळे त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण काही क्षणातच जणू कोणीतरी बेड सोडतंय असा काहीसा आवाज त्यांच्या कानी पडला. ते जागेवरून उठले, टॉर्च घेतली आणि आवाजाच्या दिशेने निघाले. त्यांनी पाहिलं, बेड क्रमांक 45 हलत होता. भाऊसाहेब जरा दचकले. त्यांनी आजूबाजूला निरखून पाहिलं, पण तिथे मात्र कुणीही नव्हतं. त्यांनी मनातच म्हटलं, कदाचित उंदीर असतील. पण तेव्हाच एक प्रश्नही त्यांच्या मनात डोकावून गेला, तो म्हणजे, पण उंदीर बेड ओढतील का? ते मागे वळणार इतक्यात एक खिडकी आपटली. धाड असा आवाज झाला. ते जरा दचकले आणि टॉर्चचा प्रकाश त्यांनी तिकडे वळवला. आणि त्या क्षणी त्यांना असं वाटलं की खिडकीच्या बाहेर जणू कोणीतरी उभं होतं, पांढऱ्या कपड्यातलं आणि बारीक अंगाचं काहीतरी. त्यांनी थोडं पुढे जाऊन खिडकी उघडली, पण बाहेर कुणीही नव्हतं. फक्त झाडं हलत होती आणि पावसाने ओल्या झालेल्या मातीचा वास दरवळत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी नाईट रजिस्टर ऑफिसरकडे दिला. ऑफिसरने विचारलं, काळे, काही दिसलं का काल रात्री? त्यावर काळे म्हणाले, हो साहेब, थोडासा आवाज आला आणि बेडही हलत होता. त्यावर ऑफिसर म्हणाला, अहो असं दरवर्षी कोणीतरी सांगतं, त्याकडे फारसं लक्ष देऊ नका. त्या वॉर्डमध्ये 5 वर्षांपूर्वी एका लहान मुलाचा मृत्यू झालता. त्याचं नाव होतं रोहित. त्याचं कुणीही नातेवाईक नव्हतं, पण लोक म्हणतात की त्याचा आत्मा जणू तिथेच फिरतोय. पण मला तर वाटतं या सर्व भाकडकथा आहेत.
भाऊसाहेब त्यावर हसले, पण त्यांच्या मनात काहीतरी दडपलं होतं. हे सगळं फालतू आहे, त्यांनी स्वतःलाच म्हटलं. पण त्याच रात्री CCTV रूममध्ये बसलेलं असताना त्यांनी स्क्रीनवर काहीतरी पाहिलं. वॉर्ड 31च्या कॉरिडॉरमध्ये एक लहानसा मुलगा चालतोय. पांढरे कपडे, नंगे पाय. तो मुलगा बेड क्रमांक 45 पर्यंत जातो आणि अचानक गायब होतो. भाऊसाहेबांचा श्वास अडकतो. ते धावतच वॉर्डमध्ये जातात, पण तिथे सर्व काही सामान्य. पण जमिनीवर मात्र लहान पावलांचे ठसे होते. पाण्याचे नाही बरं का, तर रक्ताचे. त्या क्षणापासून भाऊसाहेबांना आता खात्री झाली होती की ही नोकरी काही साधी नाही आणि Sassoon हॉस्पिटलची ती जुनी बिल्डिंग काहीतरी सांगते आणि काहीतरी लपवते. काही गोष्टी डोळ्यांना दिसतात, पण मन मात्र त्या मान्य करत नाही. आणि काही वेळा तर असं होतं की आपण जे पाहतो तेच आपल्या समजुतीच्या पलीकडचं असतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता भाऊसाहेब पुन्हा हॉस्पिटलमध्ये आले. संध्याकाळी पाऊस झाला होता आणि हवा भिजलेल्या जमिनीचा ओला वास घेऊन आली होती. हॉस्पिटलच्या आत मात्र आज सर्व काही शांत होतं. डॉक्टर्स, नर्स आणि रुग्ण त्यांच्या आर्तकिंकाळ्यांचा आवाजसुद्धा जणू दडून गेला होता. तेवढ्यात ऑफिसर म्हणाला, काळे, आज रात्री तुम्हाला CCTV रूममध्येच बसायचंय. काल ज्या वॉर्डमध्ये तुम्ही होतात तिथं काही तक्रारी आल्यात. कुणीतरी बेल वाजवली म्हणे. तेवढ्यात भाऊसाहेब म्हणाले, पण वॉर्ड तर बंद आहे. भाऊसाहेब थोडे बेचैन झाले, पण त्यांनी हळूवार मान डोलावली आणि ते टॉर्च, रजिस्टर आणि गरम चहा घेऊन पुन्हा CCTV रूममध्ये जाऊन बसले. त्यांच्यासमोर 8 मॉनिटर लावलेले, सर्व वॉर्डचं थेट दृश्य, लुकलुकणारा हिरवा टाइमस्टॅम्प आणि धूसर चित्र. बाहेर वारा जोरात वाहत होता. CCTVच्या स्क्रीनवर सतत स्टॅटिक लहरी फिरत होत्या. भाऊसाहेबांनी डोळे चोळले आणि घड्याळाकडे पाहिलं. आता रात्रीचे 2 वाजले आणि तेवढ्यात अचानक मॉनिटर क्रमांक 7 म्हणजेच वॉर्ड 31वर काहीतरी हालचाल झाली. त्यांनी स्क्रीनजवळ चेहरा नेला आणि स्क्रीनवर एक लहान मुलगा, पांढरा झगा, नंगे पाय आणि ओले केस. तो कॉरिडॉरमध्ये हळूहळू चालतोय. हा तर तोच मुलगा आहे जो मी आधी पाहिला होता, म्हणजे हा माझा भास नव्हता तर. त्यांनी जरा निरखून पाहिलं. त्याच्या पायाखाली लालसर ठसे उमटतायत. तो थांबतो, कॅमेऱ्याकडे पाहतो आणि विक्षिप्त हसतो.
भाऊसाहेबांचा घसा कोरडा पडला. त्यांनी मॉनिटरवर झूम केलं, पण लगेच स्क्रीन ब्लॅक झाली. ते खुर्चीवरून उठले आणि धावतच बाहेर गेले. कॉरिडॉरमध्ये सर्वत्र अंधार पसरला होता. जनरेटरचा गुंज थांबलेला. फक्त पावलांचे ठसे, ओले, लाल, एखाद्या छोट्या मुलाचे. ते वॉर्ड क्रमांक 31च्या दाराजवळ पोहोचले. दार अर्धवट उघडं आणि आतून एक मंद प्रकाश बाहेर येत होता. आणि तेवढ्यात एक बेलचा आवाज झाला, ट्रिंग ट्रिंग. पण त्या वॉर्डमधली नर्स बेल सिस्टीम 3 वर्षांपासूनच बंद झाली होती, हे भाऊसाहेबांना ठाऊक होतं. भाऊसाहेब आतमध्ये शिरले. दार हळूहळू बंद झालं. ते थरथरतच म्हणाले, कोण आहे तिथं? डॉक्टर, तुम्ही आहात का? पण समोरून काहीही उत्तर आलं नाही. फक्त कुठेतरी लांबून मुलाचं हलकसं रडू ऐकू आलं. ते टॉर्च लावतात आणि प्रकाश एका कोपऱ्यात जाऊन थांबतो. तिथं एक बेड हलत होता, जणू कोणीतरी त्यावर बसलंय. भाऊसाहेब थोडे पुढे सरकले आणि तेवढ्यात त्यांचा पाय घसरला. जमिनीवर त्यांनी हात ठेवला तर खाली ओलसर. हात वर उचलला आणि प्रकाशात पाहिलं तर त्यांच्या हाताला रक्त लागलं होतं. त्यांनी झटक्यात पुढे पाहिलं आणि टॉर्च त्या बेडकडे मारली तर बेडवर एक लहानसा मुलगा बसलेला होता. त्याचं अंग अर्धवट सावलीत, चेहरा स्पष्ट नाही, हातात एक सुई आणि सिरिंज. भाऊसाहेबांचा श्वास रोखला. तू कोण आहेस? त्यांनी हलक्या आवाजात विचारलं. पण मुलगा काहीही बोलला नाही. तो फक्त खाली पाहत होता. भाऊसाहेब उठून त्याच्याकडे जाणार इतक्यात त्या मुलाने हळूवार मान वर केली. त्याचे डोळे लालसर आणि ओठांवर रक्त. तो जरा भरड्या आवाजात म्हणाला, काका, माझं इंजेक्शन झालं नाही. भाऊसाहेब घाबरून मागे सरकले, पण मागे स्ट्रेचर, त्यावर आदळून ते खाली पडले. टॉर्चही जमिनीवर. आता सर्वत्र अंधार झाला आणि पुन्हा तोच आवाज आला, काका, माझे इंजेक्शन. त्या क्षणी दरवाजा आपोआपच बंद झाला. संपूर्ण वॉर्ड आता काळोखात बुडाला आणि पूर्ण खोलीभर त्या मुलाचा रडण्याचा आक्रोश पसरला आणि तो आक्रोश किंकाळ्यांसारखा वाढतच गेला. सकाळी हॉस्पिटलचा स्वीपर वॉर्ड क्रमांक 31चं दार उघडतो. आतमध्ये भाऊसाहेब बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर पडलेले. त्यांच्या शर्टवर रक्ताचे ठिपके, पण शरीरावर एकही जखम नाही. त्या स्वीपरने त्यांना शुद्धीवर आणलं. त्यावर ते एवढंच म्हणाले, त्या मुलाला मी पाहिलं. स्वीपरने आरडाओरडा करून 2-4 लोकांना बोलावलं.
ऑफिसरने CCTV तपासले, मात्र त्या रात्रीचा सगळा रेकॉर्ड आता गायब झाला होता. जणू काही तिथं काहीच घडलं नव्हतं. पण भाऊसाहेबांच्या मनात ते दृश्य कायमचं कोरलं गेलं आणि त्यांना माहीत होतं अजूनही संपलेलं नाही, कारण त्या मुलाचा प्रश्न अजूनही अपुरा होता. माझं इंजेक्शन झालं नाही. आज ही माझी शेवटची ड्युटी, उद्यापासून मी ही नोकरी सोडणार. त्यांनी मनाशीच ठरवलं की आजचं काम संपलं की मी उद्याच राजीनामा देणार. दुसरा दिवस उजाडताच त्यांनी ती नोकरी कायमची सोडून दिली आणि त्यांनी पुन्हा कधीही ससून हॉस्पिटलकडे वळून सुद्धा पाहिलं नाही. आता नेमका तो त्यांचा भास होता की तो अनुभव एकदम सत्य होता हे त्यांना अजूनही स्पष्ट सांगता येत नाही. पण त्यांच्यानंतरही तिथे अनेक वॉचमॅन येऊन गेले, पण काही दिवसातच त्यांनी त्यांची नोकरी सोडून दिली. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.